तर बघा काय सूचना आलेल्या आहे. शैक्षणिक संस्था व्यवस्थापना व्यवस्थापनासाठी सूचना. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त पदांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कारवाई करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा नवीन पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठीची कारवाई व्यवस्थापनाकडून करण्यास दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असा देण्यात आलेला कालावधी संपुष्टात आला आहे. सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कारवाई करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनावरील मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान, निवड प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक नोंदी करण्यासाठी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोर्टलवर सुविधा सुरू राहील. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतर निवड केलेल्या उमेदवारांना राज संस्था स्तरावरून प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करता येतील. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीच्या नोंदी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर व्यवस्थापनावरून करता येणार नाही, त्याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.